अरे कोण म्हणते देत नाही? ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा. अरे कोण
शेतकरी एकजुटीचा. ऊसाला 3000 रुपये दर. शेतकरी एकजुटीचा. कोल्हापूर जिल्हा ऊस संघर्ष समितीचा. शेतकरी एकजुटीचा.
संघटनेचा आणि शेतकरी एकजुटीचा.
lok news मध्ये आपलं स्वागत. मी समाधान मानसळे. आपण दामाजी कारखान्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी आंदोलन शेतकऱ्यांनी चालू केलं आणि या ठिकाणी लोक आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. नेमकं हे आंदोलन झालेलं आहे, आता किती दर भेटलेला आहे किंवा काय प्रश्न होते ते आपण त्यांना विचारणार आहोत. आणि या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत, तर नेमकं आता काय झालेलं आहे, कारण की बऱ्याच कारखान्यांनी ते आंदोलन सक्सेस झालं आणि ते त्यांना ते जे पाहिजे होता ते भाव भेटलेला आहे. पण आता नेमका किती भाव भेटलेला आहे किंवा आंदोलन कसं सुटलेलं आहे ते आपण बघणार आहोत. दादा या. दादा, हे आंदोलन कधीपासून चालू होतं इथं?
हे आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे.
2 दिवस गेटवरती आंदोलन केलं, गेट बंद आंदोलन. आणि काल ह्याच टायमिंगला आम्ही गव्हाणीमध्ये बसलो होतो आणि आता आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आणि आता सगळी कामगार संघटना आमच्याकडे आली. त्या बॉयलरचं इंजिनियर किंवा त्यांच्याबरोबर जी सगळीच ज्या कारखान्यात जेवढी कामगार आहेत ती ड्रायव्हर, ट्रॅक्टर मालक, ऊस उत्पादक शेतकरी सगळीच. शेतकऱ्याचा ऊस रानात लवकर गेला पाहिजे ही त्याची भावना आहे. कामगारा त्या वाहनवाल्याचं वाहन इथं अडकून पडलं तर टोळ्या निघून जाते त्याची अडचण आहे. कामगाराचं मत आहे आम्ही ही कारखाना वाचायसाठी कमी पगार घेतोय आणि ती बॉयलरचा घोटाळा आहे, ती जर बंद पडलं तर पुण्या चालू होत नाही. कारखान्याला बाय प्रोजेक्ट दुसरं नाही, तर कोजन असेल, डिस्लरी असेल, ही प्रोजेक्ट नसल्यामुळं आम्हाला इतर कारखान्यांनी जिल्ह्यातल्या 3000 रुपये पत्र दिलंय पण आणि खात्यावर बिल पण जमा केलंय कारखान्याने. मग ह्याच कारखान्याचा आम्ही 2850 वर कसं काय मान्य केलं, तर ह्यांच्याकडे बाय प्रोजेक्ट नाही एक, आणि राहिलेलं 150 रुपये ती देणार आहेत असं त्यांनी लेखी पत्र आता आम्हाला कालच लिहून ठेवलं, पण ते काल आम्हाला मान्य नव्हतं. का आम्हाला मान्य नाही म्हणून तर आम्ही गावानीत रात्रभर, काल दिवसभर आणि आतापर्यंत बसलो होतो. पण आता कुठलं बी आंदोलन कुठपर्यंत ताणायचं जेणेकरून कारखाना कायमचा बंद राहावा अशी पण काय आमची भावना नाही. ती चाललं बी पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय पण मिळाला पाहिजे. आता ते 2800 देणार होती, त्यांनी 200 वाढवलं, 3000 फक्त ती दोन टप्प्यात म्हणत होती, आम्ही एका टप्प्यात म्हणत होतो. मग त्याच्यात ह्या 2 दिवसामध्ये आता फक्त त्याच्यामध्ये 50 रुपये त्यांनी वाढवून 2850 रुपये पहिला हप्ता केला आणि 150 रुपये कारखाना बंद झाल्यानंतर ते शेतकऱ्यांना देणार आहेत. अशा पद्धतीचं त्यांचं लेखी पत्र आमच्या हातामध्ये थोड्या वेळामध्ये पडेल आणि मग इथला आम्ही इथनं या कारखान्यावरती जाणार आहे. पण पुढचं जर नाही दिलं तर आम्ही या कारखान्यावरती काय ह्याच्यावर शेवट झाला असं नाही, नाही दिलं तर आम्ही परत आणखीन कारखान्यावरती येऊन उपोषण करू, आंदोलन करू, पण शेतकऱ्यांना पैसे मिळवून देण्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही.
म्हणजे आता 2800 रुपये दिलाय, 850 दिलाय.
2850. हा हा,
आता पहिला हप्ता दिलेला आहे, बरोबर आहे. आता ह्याच्यानंतर अजून कुठले कारखाने राहिलेत काय?
नाही नाही, आता फक्त सांगोला राहिलाय.
सांगोला राहिलाय.
बाकीच्या 34 कारखान्यापैकी फक्त सांगोला कारखाना राहिलाय आणि दामाजी राहिला होता. पण दामाजीच्या आणि तिथली परिस्थिती या दोन कारखान्याची अशी आहे की ह्यांच्याकडे बाय प्रोजेक्ट नसल्यामुळं ह्यांनी दर आतापर्यंत जाहीर केला नव्हता आणि केलेला दर जाहीर ही इतरापेक्षा कमी होता. आमचं मत होतं ठीक आहे, तुम्हाला बाय प्रोजेक्ट नाहीत तर तुम्ही 2900 तर किमान पहिले पेमेंट द्या. पण 3 दिवस झाला आम्ही आबततोय, पण खऱ्या अर्थानं त्याला 50 रुपये आणखीन आमच्या मते कमीच आलं. पण आता कुठं तर तडजोड करून ही टोळ्या निघून जातेल्या किंवा इतर सगळ्या अडचणी बघता आम्ही म्हणून माघार घेतलं. ह्याचा अर्थ आंदोलन थांबवलं नाही या पूर्ण, ते फक्त स्थगित केलेलं आहे. परत आम्ही 150 रुपयासाठी सगळी मिळून नाही दिलं तर आबदणारच आहे, पण त्यांचं पत्र आमच्या हातात पडतंय, त्यामुळं पत्र एकदा दिलं की त्यांना कायदेशीर बंधन राहते आणि ती देणारच, कारण त्यांना पुढच्या वर्षी चालवायचं आहे. लबाडी केली तर पुन्हा लोक बी ऊस देत नाही आणि आम्ही बी चालू देणार नाही चाक जर लबाडी केली तर. अशा पद्धतीची भूमिका आता इथं घेऊन कामगार संघटनेनं पण आम्हाला विनंती केली, कारखान्यातली अशी अशी माहिती सगळी आम्हाला सांगितली आणि मग आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला. आणि कालपासून आम्ही चेअरमन साहेबांना सुद्धा विनंती करतोय की तुम्हाला 3 लाख गाळप झालं तर किती वाढणार आहेत पैसे? फार तर 1 कोटभर रुपयाचा विषय होता, कारण तुम्हाला 94 कोटी रुपये तर कर्ज ऑलरेडी मिळालेलंच आहे, त्यातनं कोटभर रुपये तुम्ही द्यायला काहीच अडचण नव्हती. पण ती म्हणले नाही, ती बजेटच बसत नाही, कारखाना आजारी आहे, एवढं कर्ज आहे, असं आहे तसं आहे. ठीक आहे, कुठं तर सगळ्याला आम्ही विचारात घेऊन मग आम्ही 50 रुपयेच खरं तर आमच्या या 3 दिवस आंदोलन करून हाती लागल्यात आहे.
आमची अपेक्षा होती 3 मिळाव, शेवटी बाय प्रोजेक्ट बघता 2900 तर अशी अपेक्षा होती, पण 50 रुपये वाढलं, तेवढंच यश आलं आपल्याला, काय 100% यश आलं नाही. पण मी आता जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. 6 दिवस आमरण उपोषण केलं, मागणी होती आपली 3500ची, पण आपण 3च घेऊ शकलो. या तडजोड कुठे तर शेवटी ह्या वर्षी आपण 200 काढले, तर पुढच्या वर्षी आणखीन काढू. शेवटी सगळंच एका टप्प्यात कुठलंच आंदोलन ही यशस्वी 100% होत नसतं, त्यामुळे आपण टप्प्याटप्प्यानं का होईना पण शेतकऱ्यांच्या पदरामध्ये फुल नाही फुलाची पाकळी टाकलेली.
इतर कारखान्याप्रमाणे आता तुम्ही बघितला, प्रत्येक कारखान्यावरती तुम्ही आंदोलन केलं, मात्र या कारखान्यावरती आंदोलन करत असताना जे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, इतर कारखान्यापेक्षा चांगली केलेली आहे, त्याबद्दल तुमचं मत?
नाही ना, आम्ही स्वतःच्या भाकरी आणून खाल्लेल्या आहे.
त्या आमच्या आणि कारखान्याच काय घेतलं नाही, कारखान्याच काय घेतलं
नाही नाही, ऐका, आम्ही ऐका की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी ऐका तर
पहिल्या दिवशी
नाही.
काय नाही, काय नाही, तसलं काय नाही.
बरं ऐका, आमच्या कार्यकर्त्यांनी मी इथं आल्यापासून तर कार्यकर्त्यांनी जेवण आणली, आम्ही जेवण केलं तिथंच बसून, पाण्याच्या बाटल्या आणल्या,
नाही, पहिल्या दिवशी चहा पाण्याचा वगैरे ही कार्यकर्त्यांनी केली.
कार्यकर्त्यांनी केलं. आणि आमची कुठल्याच कारखान्यावर त्यांच्याकडून त्यांनी करावं अशी अपेक्षा नसते, कारण आमचं आणि त्यांचंच भांडण आहे. त्यामुळे ती आम्हाला कशी चहा पाजून आणि भाकरी घालून ही अशीच बसतील म्हणतील की, त्यामुळं त्यांचं ना आमचं ही वैचारिक मतभेद आहे, आमचं वैचारिक भांडण आहे. सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, आमची प्रामाणिक भूमिका आहे. आणि आम्ही जिल्ह्यामध्ये 34 कारखान्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला, त्यातनं 2 कारखाना आमच्याकडं राहिलं होतं, त्यातलं आणखीन एक राहिला. आम्ही आता इथनं गेल्यानंतर 1-2 दिवसात त्याची तारीख डिक्लेअर करून आता सांगोल्यात बसणार आहे, सांगोल्याच्या गावांनी. आणि तिथल्याही शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्यानंतर मग आमचा जिल्हा पूर्ण कव्हर झाला. आणि मग तिथून आम्ही आंदोलनाची दिशा ऊसा दराची ऐवजी दुसरे आमचा अनेक प्रश्न आहेत. आज शेतकऱ्याच्या रानामधनं ते शक्तीपीठ निघालाय आणि समृद्धी महामार्गा एवढे पैसे आमच्या इथल्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, म्हणून ती सुद्धा आम्ही मोठं आंदोलन हातामध्ये घेणार आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळवून देणार आहे.
शक्तीपीठ
ते कधी तुम्ही त्याचं नियोजन करणार आहे की ते आंदोलन करणार तुम्ही?
हे आमचा एक कारखाना राहिलेला आहे, ते कारखाना संपला, त्याचा निर्णय लागला की आम्ही 4 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये हे आंदोलन हातामध्ये घेणार आहे.
एवढं झाल्यानंतर
म्हणजे तुम्ही आतापर्यंत जी ताकद लावली, तुम्ही उपोषणाला बसला, त्या ठिकाणी देखील शेट्टी साहेब आले आणि तिथं सुटलं वगैरे, कशा ताकदीनं उभं राहणार का आंदोलन हे?
हा,
हा
त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने. कारण काय झालं तुम्हाला सांगतो, अवकाळीतनं काय गावं वगळली होती, काय त्यांचं जे मंडल असतंय ती मंडल वगळली होती आणि आम्ही मोठी आंदोलन उभा करून कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांना ते मिळवून दिलं. आणि लगेचच महिन्यात आम्ही दुसरं आंदोलन मोठं ऊसाचं उभा केलं आणि त्यातनं जवळपास 500 कोटीपेक्षा जास्त रक्कम मिळवून दिली आणि शेतकऱ्यांना 2 विश्वास पटल्या 2 महिन्यात.
की अवकाळीचे पैसे मिळवून दिला, आधी ऊसातनं पैसे मिळवून दिले. त्यामुळे शेतकऱ्यांना आता माहिती झालं की ह्यांच्या मागे उभा राहिल्यानंतर आपल्याला त्या समृद्धी महामार्गाच्या प्रमाणे शक्तीपीठला सुद्धा पैसे 100% ही माणसं मिळवून देणार. त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन ती होणार आहे.